नमस्कार गाववाल्यांनो, तुमका सगळ्यांका आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आषाढी एकादशी निमित्ताने मी एक छोटीशी कथा लिहिली आहे. मी आता ती तुमच्यासमोर सादर करतोय. मी आशा करतो ही कथा तुम्हाला नक्की आवडेल. या कथेचं नाव आहे शोधिसी मानवा. मागच्या वर्षी आषाढी एकादशीला घडलेला हा किस्सा. नेहमीप्रमाणे सकाळी उठलो, आईचा आवाज आला, "आज आषाढी एकादशी आहे, आज तरी देव्हाऱ्यासमोर उभा राहा." मग मी आईला यापूर्वी 101 वेळाहून जास्त वेळा दिलेले स्पष्टीकरण दिले. आई, तुला माहिती आहे ना, मी देवाला मानतो, पण कोणत्याही स्वरूपात नाही. माझा देव माझ्या जे काही तुटपुंजं काम सुरू आहे त्यात आहे. मग आईने नेहमीप्रमाणे तिच्याकडे उत्तर नाही म्हणून "हे परमेश्वरा" असं म्हणून पुढे फुल्या फुल्या शब्द जोडले. आईच्या शिव्या पण आशीर्वाद असतात असं आईने शिकवलं होतं, म्हणून जास्त वाईट न वाटता मी माझ्या कामाला निघालो. रस्त्यात जाताना महेश काळे यांचं कानडा राजा पंढरीचा हे गाणं ऐकलं. तेच गाणं कर्नाटक स्टाईलमध्येही ऐकलं. मग चंद्रभागेच्या तीरी, मग पंढरीचं भूत मोठे, असे एका मागोमाग एक गाणं वाजतच होतं. आपल्या इथे प्रत्येक सणाला खूप श्रीमंत गाणी उपलब्ध आहेत, त्यासाठी त्या त्या सर्व महान कलाकारांना नमन. गाणी ऐकत असताना रस्त्यात शाळेत जाणारे छोटे छोटे निरागस विठ्ठल रखुमाईच्या वेशात असणारे शाळकरी मुलं दिसत होते. बऱ्याच ठिकाणी आषाढी एकादशीचे छोटेखानी कार्यक्रमही सुरू होते. पुढे काही राजनैतिक पार्ट्या समोरासमोर बाकडे लावून तुळशीची रोपटे वाटताना दिसली. सुरुवातीला ते लोकांना पकडून पकडून ती छोटी रोपटं देत होते. हळूहळू नगरात ती खबर पसरली. बघता बघता सगळीच लोकं त्या बाकड्यासमोर उभी राहून रोपटी मागू लागली. मग मला पण आठवले, आई 2 दिवसापूर्वी म्हणाली होती की घरासमोर लावलेली तुळस जगत नाही, तुळस आणायला हवी. मग काय, मी पण रांगेत उभा राहिलो. हळूहळू नंबर जवळ येत होता, पण पुढे 4 ते 5 नंबर असताना तुळस संपल्या. समोरच्या बाकड्यावर पण तीच परिस्थिती. मी सकाळी आईसोबत भांडलो म्हणून की काय, असा पुसटसा विचारही माझ्या मनाला चाटून गेला. इथे माझ्या मागे तुळस मागणाऱ्यांची गर्दी वाढतच चालली होती. मगाशी पकडून पकडून लोकांना तुळस वाटणारे कार्यकर्ते लोकांना जायला सांगत होते. पण तितक्यात एक कार्यकर्ता दुसऱ्या कार्यकर्त्याच्या जवळ येऊन म्हणाला, "हे असं लोकांना परत पाठवणे बरोबर नाही." मग वाक्य सुधारत म्हणाला, "पक्षासाठी बरोबर नाही." मग त्यातला एक सिनियर कार्यकर्ता म्हणाला, "फोन लाव रे, अजून 100-500 रोपटी आणायला सांग." मग दुसऱ्या कार्यकर्त्याने फोन लावला आणि फोनवर बोलून झाल्यावर लोकांना म्हणाला, "थांबा, 15 मिनिटात रोपटी येत आहेत." 15 मिनिटं थांबायचे म्हणून मी आणि माझ्यासोबतचे काही आमच्यात पेशन्स नाही म्हणून निघून आलो. पण आमच्या जाण्याने त्यांना काही फरक पडला नसेल, कारण आमच्या 10 पट लोक तिथे रोपटं येण्याची वाट बघत होते. मी तिथून पाय काढला आणि माझ्या कामाच्या ठिकाणी आलो. बरं, मी काय काम करतो हे तुम्हाला सांगितलंच नाही. मी छोटे छोटे मनोरंजन करणारे व्हिडिओ बनवतो. मी आणि माझे काही मित्र तिथे व्हिडिओ बनवू लागलो. व्हिडिओ बनवत असताना मागून एक कोकणी लहेजा असलेली हाक आली, "काय रे Malvani Tales वाल्यांनू, आम्ही मागे पाहिले. एक वयस्कर आजी तिच्या नातवाला पांडुरंगाची वेशभूषा करून शाळेत घेऊन जात होती. ती माझ्या जवळ आली. माझ्या जवळ येऊन माझ्या गालावर हात लावून मला म्हणाली, बाळा, मी फातिमा, मी पण कोकणातलीच आहे. तुझे व्हिडिओ बघते मी, छान असतात. लॉकडाऊनच्या काळात घरात बसून खूप कंटाळा यायचा, तेव्हा तुझ्या मनोरंजन करणाऱ्या व्हिडिओने खूप आधार दिला होता. मुंबईत राहून गावची सफर घडवलीस, असेच व्हिडिओ बनवत राहा. मग आपल्या नातवाला मोबाईल देत म्हणाली, बेटा, हमारा फोटो निकाल. मी तिचे ऐकत ऐकत फोटोसाठी पोज दिली. ती म्हणाली, थांब बेटा. असे म्हणत तिने पिशवीतून एक तुळशीचे रोपटे काढले आणि म्हणाली, हे घे. माझ्या हातात ते रोपटे देऊन ती आपल्या नातवाला म्हणाली, आता काढ फोटो. मला तिने दिलेल्या त्या तुळशीच्या रोपट्याकडे पाहून माझ्या करत असलेल्या कामातून देवाचे दर्शन घडले. आज त्या घटनेला एक वर्ष उलटून गेले. आई म्हणते, तू आणलेली तुळस बरी जगली. गेल्या वर्षभरात एकही घूस या तुळशीसमोर फिरकली सुद्धा नाही. धन्यवाद.